दुपारच्या सुमारास अवैधरित्या कोंबड बाजार भरवून पैशाच्या हारजीतची बाजी लावल्याच्या गोपनीय माहितीवरून लाखांदूर पोलिसांनी धाड टाकली असता तब्बल 10,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त करीत 5 आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई स्थानिक लाखांदूर पोलिसांनी 31 डिसेंबर रोजी दुपारी 1:30 वाजताच्या सुमारास तालुक्यातील सावरगाव शेतशिवारात केली आहे. या अंतर्गत स्थानिक लाखांदूर पोलिसांनी पवनी तालुक्यातील आसगाव येथील आशिष रामचंद्र ब्राह्मणकर वय 34 वर्ष, प्रेमलाल रेमाजी मांडवकर वय 45 वर्ष, गोंदिया जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यातील धाबे टेकडी येथील रोशन भाऊराव जांभूळकर वय 29 वर्ष, वैभव युवराज आंबेडारे वय 23 वर्ष व लाखांदूर तालुक्यातील मांदेड येथील बंडू महादेव बेद्रे वय 50 वर्ष नामक आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील आरोपींनी दुपारच्या सुमारास तालुक्यातील सावरगाव शेतशिवारात अवैधरित्या कोंबड बाजाराचे आयोजन केले होते. यावेळी आरोपींनी कोंबड्यांची झुंज लावून पैशाच्या हारजीतची बाजी लावल्याचा आरोप करण्यात आला आहे. या घटनेची गोपनीय माहिती लाखांदूर पोलिसांना देण्यात आली होती. गोपनीय माहितीच्या आधारावर लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार विलास माथेरे, गोपाल कोसरे, पोलीस नाईक संदीप बावनकुळे, पोलीस अंमलदार अनिल साबळे, विशाल मुलगीर, ओमकार सपाटे आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी शेतशिवारात आयोजित कोंबड बाजारावर धाड टाकली. यावेळी पोलिसांनी घटनेतील 5 आरोपींना रंगेहात पकडत 10,030 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. लाखांदूर पोलिसांनी पाचही आरोपींविरोधात लाखांदूर पोलिसात गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास लाखांदूरचे ठाणेदार रमाकांत कोकाटे यांच्या मार्गदर्शनात पोलीस हवालदार विलास मातेरे करीत आहेत.